सुख दुखाची <marriages timing> अशी कामं वेळेच्या बंधनात होत नसतात विक्रम नसेल होत तर करा वेळेच्या आत करा तो कोणी विक्रम विद्यालयासारखा फोन करत असतो आणि ते शेखरना कळले शेखरला विक्रम बद्दल काय कळलं आणि कस आणि काय कदाचित त्याला विक्रम बद्दल कळलं तर आपल्याबद्दल तर कळलं नसाव अरे माणसावरचा राग अन्नावर का काढायचा कालपासून तू काहीच खाल्लेलं नाही सरे मॅडम मला तुमच्याकडनं काही प्रश्नांची उत्तर हवी आहेत हा विक्रम कोण त्याचा तुमच्याशी काय संबंध माझ्याशी दगाबाजी करण्याचं काय कारण किती दिवसांपासून चालू आहे तुमचं आणि मला का नाही सांगितलं तो विक्रम म्हणजे काय त्याच्यात असं माझं प्रेम कमी पडलं प्रेम कमी पडलं माझ मी तुमची कमी काळजी घेतो का, का? खूप स्मार्ट आहे माझ्यापेक्षा ते झालं तस नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय <laughs> गैरसमज गैरसमज इतके दिवस गैरसमज होता आता मला समज आली तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही बघ माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या के केसापर्यंत बघून सांग

या, या तुझ्या चेहऱ्यावरती भांडलो आणि एका क्षणात तुला हो म्हणा लग्न केलं हा मूर्खपणा झाला आणि त्याची जाणीव आज होती आम्हाला मूर्ख मूर्ख नाही शतमूर्ख आहे शतमूर्ख प्लीज तुम्ही काही बोलू नका तुम्ही मला देवासारखे आहात देव <laughs> देव नस्तु, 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 देवाला ना रूप नसत रंग नसतो आकार नसतो काहीच नसतं देवाला देवे देव आणि तुमच्यासारखी स्वार्थी माणसं त्याचा आधार घेऊन लोकांना फसवतात नवरा देवे देवे नवरा काय बोलताय तुम्ही मी तर फक्त बोलतोय अर्थपूर्ण तू तर मागली अर्थहीन तुला माहितीये का नवरा तुझ्यासाठी एक भावला आहे भावला आणि तुला एक भावला मिळाला शेखर धर्माधिकारी नावाचा त्याचा पैसा त्याची संपत्ती सगळं सगळं तुला हवं ते सगळं मिळालं मला समजवण्याची काही गरज नाही काही गरज नाही सगळं समजलंय मला तुझ्याकडे एक शब्द जरी काढलास ना तर शेखर शेखर उठ्ठा शेखर शेखर तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही अर्थपूर्ण तू तर मागली आहेस <laughs> या, या तुझ्या चेहऱ्यावरती भाडलं आणि एका क्षणात तुला हो म्हणा तुझ्याशी लग्न केलं हा मूर्खपणा झाला शेकरा एक शब्द जरी काढलास ना तर माझी दृष्ट लागली माझ्या संसाराला शेखर माझ्याशी या शे प्रकारे कधीच वागले नव्हते कोणाची माझीच मी त्यांच्यापासून सगळं लपवायला नको होत पण आता सांगितलं तर कदाचित काय करू मी काहीच कळत नाहीये चिरंजीव कुठल्याही विचारात गरकात काही विशेष प्रॉब्लेम आहे का नाही नाही असं हो काही नाही बाबा नाही कसं नाहीतर तू असा एकांतात विचार करत बसलाच नसता काय प्रॉब्लेम असं अरे कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व करायला मी तुला मदत करेल नाही बाबा खरंच असा काही प्रॉब्लेम नाही आहे खरंच <laughs> काही प्रॉब्लेम नाही की मला सांगायचं नाही बाबा सांग रे काय झालं बाबा मला काही सुचतच नाही हो पण कुठल्याही कामात माझं मनच लागत नाही काय अगदी खरंच सांगायचं तर मला चैतालीशिवाय दुसरं काही सुचत नाही मला सारखी तिच्या आठवणीत राहते प्रकाश तिच्या प्रपोजलला मी नकार दिला तेव्हा ती जे काही मला बोलली ती वाक्य ती वाक्य सारखी मला ऐकायला येतात आजपासून तुझी माझी मैत्री संपली जर खबरदार खबरदार मला फोन करशील तर प्रकाश तू तिच्या प्रेमात तर पडला नाहीस मला ठाऊक नाही बाबा पण पन... पण का देवक प्रकाश या आधी मी तुला समजावलो होतो की या प्रकरणात तू आताच अडकायचं नाही नाही मी असं काही ठरवलेलं नाही काय म्हणजे तुमच्या मनात जे काही आहे तसं मी काही ठरवलेलं नाहीये देवक प्रकाश ठरवलं की नाही हे मला माहिती नाही मला एवढंच माहिती आहे सध्या तू या प्रकरणात अडकायचं नाही तुम्हाला कसं समजवायचं बाबा तेच कळत नाहीये मला काय समजवायची गरज नाही मला सगळं समजतंय आणि एक लक्ष ठेव यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आहे आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं मी बाप आहे तुझा बाबा तुम्ही उगाच डोक्यात राग घालून घेताय मी काय म्हणतोय माझी परिस्थिती काय आहे ते समजून घेण्याचं दिलं सोडून आणि तुम्ही मला काही ऐकायचं नाही तुझं प्रकाश सगळं कळत आहे मला तुझी अवस्था सांगते मोड़ हो की तू चैतालीच्या प्रेमात पडलास जे मला कधीही मान्य नसणार यापूर्वी मोठमोठ्या गोष्टी सांगायचं असत मी कोणाच्या जाळ्यात फसणाऱ्यांपैकी नाही जाळ्यात फसवणारा आहे काय बोलायच ना आठवत कि विसरलास मी तुला आधीच समजावलो होतो तिच्यापासून दूर राहा प्रकाश बोलणं आणि करणं यात खूप फरक आहे मी तुला सांगितलं की माणसांना बोलताना विचारपूर्वक बोलावं तेव्हाच मी तुला सावध केलं होत हॅलो पण तू तू शेवटी माती खाल्लीस यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं मी बाप आहे तुझं यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं तुझी माझी मैत्री संपली माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला एक ध्यानात ठेवायचं खबरदार सर मला फोन करशील तर यानंतर वागायचं ते घेऊन तज्ज्ञ येणार होते त्यांचं काय झालं मामा गेले आणायला ठीक आहे हे बघा त्यांच्या सरबरात कुठल्याही प्रकारची दिरंगाई होता का म्हणे त्यांना काय हवं आहे काय का का नको आहे याच्याकडे विशेष लक्ष द्या ते आपल्या कंपनीमध्ये नवीन मशीनं इन्स्टॉल करणार आहेत आणि आपल्या कामगारांना ट्रेनिंग देणार आहेत तेव्हा कामगारांना सांगा की कोणी गैरहजर राहू नका म्हणून सक्त ताकीद द्या तशी हां ठीक आहे ठीक आहे नाही मला लगेच कळवा ते आले की గ శేర బ విద్యా కు नाही अगं ते मगाशी मी फोन लावत होतो लागत नव्हता नाही म्हणजे मध्ये इंगेज लागला मध्येच स्विच ऑफ लागला म्हणून हो का नाही तिला कोणाचे फोन आले होते का ग नाही म्हणजे अगं ते काय झालं मध्येच एंगेज लागला मध्येच हे झालं ना आ, फोन लागत नव्हता म्हणून म्हणून विचारलं मी हो हो का बरं बरं नाही नको नको आत्ता उठू नकोस तिला मी मी करतो नंतर तिला फोन ठीक आहे बरं हो हो येत येतो लवकर येतो माझो भी निवांत बसलाय अगं माझा एक मित्र आहे मला भेटायला हं त्याला वेळ दिले मी त्याची वाट बघत बसलोय का काही विशेष तो आळस वे कसं कर करणार ते पण खरं रामडे तब्यत बरे नाही काळजी घे सुधाजी नाहीतर मला कसरत करायला लागेल म्हणजे तुला काही झालं तर मला धावपळ करावी लागेल की नाही नाही म्हणजे आपल्या सुदैवाने असा प्रसंग माझ्यावरती अजून तरी ओढवलेला नाहीये मी हे काय सगळं मुद्दाम करते का नाही ग पण आपण जरा सांभाळून राहिलो तर आता कमाल करते अगं तुझी काळजी बिन आहे तर आणखीन कोण करणार काळजी करायला मी काय आजारी पडली का? बर बाबा चुकलं माझ झालं समाधान उलट मलाच बोलताय हे बघ आता आपल्या घरी पाहुणे येणार आहेत त्यांच्या समोर तरी तू टोकं फिरले का माझं नको ते बोलायला अगं मी तसं म्हटलं का कळतंय मला तुम्हाला काय म्हणायचंय ते तू उडत रागा करून का घेतेस मला ना वेड लागलाय वेड वेडांच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा म्हणजे तुम्ही मोक आहे आणि तुम्हाला कसरत करावी लागणार नाही आणि काही गरज पडणार नाही तू जरा शांत हो बघू अगं मी चिडण्यासारखं काही बोललोय का सांगता बोलत होतो आपण तिची तब्येत बरी बली नसत तिला डॉक्टरकडे न्यायला सांग नमस्कार सर अरे तुम्ही बसा ना नाही नको नको अजून घरी नाही गेलत सर नाही उशीर झालाय खूप म्हणून ते घेऊन फोन येणार होता त्याचीच वाट पाहत होतो पण तुम्ही का नाही गेलात अजून आता नाही होतो सर इतक्यात केबिनचा लाईट दिसला बरं मामा गेला का सर मामा आज आलेच नाहीत अरे हो मी विसरलोच मामा एका महत्वाच्या कामासाठी पुण्याला गेलाय नाही का आम्हाला काही महत्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी अर्थात आपली परवानगी असेल तर अरे त्यात परवानगी कसली मागताय बोला सर सर म्हणजे आम्ही तशी मामाजींना पहिली कल्पना दिलेलीच आहे पण पन... पण काय पण म्हणजे मामाजींनी तुम्हाला निरोप दिलाच असेल ना कसला निरोप मी नाही म्हटलं तुला कदाचित मामा विसरले असणार अरे कामाचा व्याप केवढा वाढलाय ते बघा तुमच्या मनात काय चाललं ते स्पष्टपणे सांगा मला मला काहीच कळत नाही आहे तुम्ही काय बोलताय ते काही प्रॉब्लेम आहे का सर एक अनोळखी व्यक्ती आपल्या कंपनीमध्ये उगाचच लुडबुड करते त्याला आम्ही दमसुद्धा दिला आहे पण त्याचा त्याच्यावर काढीचाही परिणाम नाही आहे उलट सर तो आम्हालाच धमकावून गेला पण त्याचा आपल्या फॅक्टरीशी काय गा? संबंध आहे कोणाच ठेवू काय नाव त्याचं विक्रम विक्रम ठीक आहे तुम्ही जाऊ शकता मी बघतो काय करायचं ते तुझा तो विक्रम त्याने माझ्या कंपनीत इंटरफेअर करायला सुरुवात केली तो असं का करतोय ते ठाऊक नाहीये मला आपल्या दोघांच्या संबंधात तरी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय त्याने म्हणजे आता लवकरात लवकर आपल्या तो पैसाच पैसा येणार आहे पैसाच पैसा अरे पण जेव्हा त्याला कळेल की? कळेल तेव्हा कळेल सध्या नको